नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.2 आपण सोडवत आहोत. त्यातला प्रश्न दुसरा, solve the following simultaneous equations graphically. आलेखाच्या साहाय्यानं एक सामयिक समीकरणं सोडवायचे आहेत. पहिला आपण सोडवलेला आहे. दुसरा आहे एक्स अधिक वाय बरोबर 5 आणि एक्स वजा वाय बरोबर 3. या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर 5 म्हणजे एक्स आणि वाय यांची बेरीज 5 असली पाहिजे. एक्स कॉलम तयार करायचे आहेत, रकाना तयार करायचे आहेत. एक्स वाय एक्स वाय 0 5 का, तर एक्स आणि वाय यांची बेरीज 5 असली पाहिजे. एक्स 0 घेतला तर वाय 5 पाहिजे. 0 अधिक 5 5, 2 एक्स घेतला तर 3 वाय, 2 3 5, एक्स 4 घेतला तर वाय 1, 4 आणि 1 5, एक्स वजा 1 घेतला तर हा वजा 1 पलीकडे गेल्यानंतर अधिक 1 होणार आहे, 5 आणि 1 6, त्यामुळं वजा 1 6. एक्सची किंमत वजा 2 घेतली, वजा 2 पलीकडे गेल्यानंतर अधिक 2, 5 आणि 2 7, वजा 2 7. त्यानंतर एक्स वजा वाय बरोबर 3 म्हणजे एक्स आणि वाय या दोन चलामधला फरक 3 आहे. सोप्या रूपात कशी मांडणी केली आहे, वाय बरोबर एक्स वजा 3 म्हणजे वायच्या रूपात. हा वजा वाय पलीकडे घेतला, 3 मागे घेतले, एक्स वजा 3, एक्सची किंमत 0 घेतली, वजा 3, हे वायची किंमत वजा 3, 0 वजा 3 वजा 3, एक्सची किंमत 1 घेतली, 1 वजा 3 वजा 2, एक्सची किंमत 2 घेतली, 2 वजा 3 वजा 1, एक्सची किंमत 2 घेतली, वजा 2 घेतली, वजा 2 वजा 3, वजा वजांची बेरीज वजा असत्या, वजा 5. त्यामुळे क्रमिक जोड्या कशा मिळाल्या, 0 वजा 3, 1 वजा 2, 2 वजा 1 आणि वजा 2 वजा 5. ओके, याचा आलेख काढण्यासाठी या ठिकाणी एक्स अक्ष आणि त्याला लंब असणारा सर्वसाधारण मध्यवर्ती वाय अक्ष, Y O Y dash, X O X dash, प्रमाण आहे दोन्ही अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक. या ठिकाणी आरंभबिंदूच्या एक्स अक्षावर उजवीकडे 1 2 3 4 5 6 7 धनपूर्णांक, पाठीमागं डावीकडे वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 वजा 5 वगैरे ऋणपूर्णांक. आरंभबिंदूच्या वरती वाय अक्षावर धनपूर्णांक 1 2 3 4 5 6 आणि त्याच्या खाली वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 ऋणपूर्णांक. आपल्याला एक्स अधिक वाय बरोबर 5 आलेख काढायचे आहे. 0 5 हा बिंदू स्थापन करायचा आहे. 0 5 म्हणजे या ठिकाणी वाय अक्षावर एक्स गैरहजर आहे, 0 5 वाय अक्षावर. ओके, त्यानंतर 2 3, 2 3 पहिल्या चरणामध्ये 2 3. ओके, एक्स अक्षावरचा 2 आणि हा वाय अक्षावरचा 3. त्यानंतर 4 1, 4 एक्स अक्षावरचा वाय अक्षावरचा 1, त्यामुळे या ठिकाणी 4 1. पहिल्या चरणात वजा 1 6, एक्स अक्षावरचा वजा 1 आणि वाय अक्षावरचा 6, वजा 1 6 0 5 2 3 4 1 हे बिंदू जोडल्यानंतर आपल्याला एक रेषा मिळते. ती रेषा म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर 5चा आलेख आहे. ओके, त्यानंतर आपल्याला एक्स वजा वाय बरोबर 3चा आलेख काढायचा आहे. त्यासाठी 0 वजा 3, पहिला बिंदू 0 वजा 3 म्हणजे एक्स अक्ष गैरहजर, वाय अक्षावरती वजा 3, 0 वजा 3. त्यानंतर 1 वजा 2, 1 एक्स अक्षावरचा वाय अक्षावरचा वजा 2, चौथ्या चरणात 1 वजा 2. त्यानंतर 2 वजा 1, एक्स अक्षावरचा 2 आणि वजा 1 वाय अक्षावरचा 2 वजा 1 आणि वजा 2 वजा 5 या ठिकाणी वजा 2 वजा 5 तिसऱ्या चरणामध्ये वजा 2 एक्स अक्षावरचा वजा 5 वाय अक्षावरचा वजा 2 वजा 5 0 वजा 3 1 वजा 2 हे जे चार बिंदू आहेत आपण ते क्रमानं जोडलेले आहेत 1 2 3 4 आणि जोडल्यानंतर आपल्याला एक रेषा मिळते. ती रेषा म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 3 आलेख आहे. ओके, एक्स वजा वाय बरोबर 3 आणि एक्स अधिक वाय बरोबर 5 यांचा छेदनबिंदू इथं आहे. या छेदनबिंदूतून एक्स अक्षाकडे आपण आलो तर 4 अंक भेटतो आणि या छेदनबिंदूतून आपण वायकडे गेलो तर 1 मिळतो, 4 1. ओके, 4 1 हे छेदनबिंदूचे निर्देशक आहेत, म्हणजेच उकल आहे एक्स वाय बरोबर 4 1. ओके, एक्स बरोबर 4 आणि वाय बरोबर 1. तिसरं समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर 0 आणि 2 एक्स वजा वाय बरोबर 1 यांचा आलेख काढण्यासाठी या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर 0 म्हणजे एक्स अधिक आणि वाय यांची बेरीज 0 येते. यासाठी एक्स बरोबर वजा वाय, या ठिकाणी अधिक वाय पलीकडे गेल्या वजा वाय, एक्सची किंमत 0 घेतली, वायची किंमत 0 0 0. ओके, 0 0 पहिली क्रमिक जोडी. एक्सची किंमत 2 घेतली, इथं एक्सची किंमत 2 घेतली तर वायची किंमत वजा 2 येणार. ओके, एक्सची किंमत 2 घेतली, वायची किंमत वजा 2, 2 वजा 2 0. एक्सची किंमत 3 घेतली, वजा 3 येणार, वायची किंमत 3 वजा 3 0, वजा 1 घेतली अधिक 1 येणार, वजा 2 घेतली अधिक 2 येणार. ओके, अशा पद्धतीने 2 वजा 2 वजा 2 2, 3 वजा 3 आणि वजा 3 3 अशा पद्धतीने वजा 1 1 या दोघांची बेरीज 0 आहे. त्यानंतर 2 एक्स वजा वाय बरोबर 9 हे समीकरण वाय बरोबर आपण मांडायचं आहे. वजा वाय पलीकडे गेले त्यामुळे 2 माग घेतले, 2 एक्स वजा 9 वाय बरोबर 2 एक्स वजा 9.
एक्सची किंमत 0, बे 0 0 वजा 9 वजा 9. एक्सची किंमत 2 घेतली, बे दोन्ही 4, 4 वजा 9 वजा 5. एक्सची किंमत 3 घेतली, 3 2 6 वजा 9 वजा 3. एक्सची किंमत 4 घेतली, 4 2 8 वजा 9 वजा 1. एक्सची किंमत 5 घेतली, 5 2 10 वजा 9 1. त्यामुळे क्रमिक जोड्या इथं 0 वजा 9, इथं 2 वजा 5, इथं 3 वजा 3, 4 वजा 1 आणि 5 1. इथं 0 0, इथं 2 वजा 2, इथं 3 वजा 3, इथं वजा 1 1, इथं वजा 2 2. ओके, पहिला आलेख आपल्याला एक्स अधिक वाय बरोबर 0चा काढायचा आहे. त्यामुळे 0 0 आरंभबिंदू आहे, 2 वजा 2, 0 0 आरंभबिंदू, 2 वजा 2 या ठिकाणी तिसऱ्या चरणात आहे. पुढचा बिंदू आहे 3 वजा 3, त्यानंतर पुढचा बिंदू आहे वजा 2 2, वजा 2 2, वजा 2 2, 0 0, 2 वजा 2, 3 वजा 3. या ठिकाणी हे जे चार बिंदू आहेत ते क्रमाने आपण जोडले तर एक्स अधिक वाय बरोबर 0ची ही आलेख रेषा मिळते. त्यानंतर 2 एक्स वजा वाय बरोबर 9साठी या ठिकाणी 0 वजा 9, 0 वजा 9 या ठिकाणी वाय अक्षावर 0, एक्स अक्ष गैरहजर आहे, 0 वजा 9 या ठिकाणी 0 वजा 9 वाय अक्षावर. त्यानंतर 2 वजा 5 आहे, 2 वजा 5. ओके, 2 एक्स अक्षावरचा वजा 5 वाय अक्षावरचा, हा 2 वजा 5. त्यानंतर 3 वजा 3, 3 एक्स अक्षावरचा वजा 3 वाय अक्षावरचा, 3 वजा 3, 4 वजा 1 आणि 5 1, 4 वजा 1, 4 एक्स अक्षावरचा वजा 1 वाय अक्षावरचा, एक्स अक्षावरचा 5, नंतर 5 1, 5 आणि एक्स अक्षावरचा 5 आणि वाय अक्षावरचा 1. ओके, अशा पद्धतीनं एक्स अक्षावरचा 5 आणि वाय अक्षावरचा 1, 5 1, त्यानंतर 4 वजा 1, त्यानंतर 3 वजा 3, त्यानंतर 2 वजा 5 आणि 0 वजा 9 हे बिंदू आपण क्रमाने जोडले तर आपल्याला एक आलेख रेषा मिळते. 2 एक्स वजा वाय बरोबर 9चा आलेख आहे हा. 2 एक्स वजा वाय बरोबर 9चा आलेख आणि एक्स अधिक वाय बरोबर 0चा आलेख या दोघांचा छेदनबिंदू निर्देशक जे आहेत ते 3 एक्स अक्षावरचा वाय अक्षावरचा वजा 3, 3 वजा 3, म्हणून छेदनबिंदूचे निर्देशक एक्स वाय बरोबर 3 वजा 3. ओके, उकल एक्स वाय बरोबर 3 वजा 3, एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर वजा 3. चौथा आहे 3 एक्स वजा वाय बरोबर 2 आणि 2 एक्स वजा वाय बरोबर 3. या ठिकाणी.
3 एक्स वजा वाय बरोबर 2साठी सोपं रूप, वजा वाय पलीकडे गेले, 3 एक्स वजा 2, एक्सची किंमत 0 घेतली, 3 0 0 वजा 2 0 वजा 2 पहिली क्रमिक जोडी. त्यानंतर एक्सची किंमत 2 घेतली, 3 2 6 वजा 2 4 2 4. एक्सची किंमत वजा 1 घेतली, 3 1 3 वजा 3 वजा 2 वजा 5. एक्सची किंमत 3 घेतली, 3 2 6 वजा 3 त्रिक 9. एक्सची किंमत 3 घेतली, 3 त्रिक 9 वजा 2 7, 0 वजा 2 2 4 वजा 1 वजा 5 आणि 3 7 या चार क्रमिक जोड्या. या ठिकाणी 1 2 एक्स वजा वाय बरोबर 3साठी, 2 एक्स वजा वाय बरोबर 3साठी वजा वाय पलीकडे गेले, 3 माग घेतले, 2 एक्स वजा 3. एक्सची किंमत 0 घेतली, बे 0 0 वजा 3 वजा 3. एक्सची किंमत 2 घेतली, बे 2 4 वजा 3 1. एक्सची किंमत वजा 1 घेतली, बे 1 के बे वजा 1 वजा 3 वजा 5. एक्सची किंमत वजा 2 घेतली, बे 2 4 वजा 4 वजा 3 वजा 7. क्रमिक जोड्या 0 वजा 3 2 1 वजा 1 वजा 5 आणि वजा 2 वजा 7. ओके. 3 एक्स वजा वाय बरोबर 2साठी क्रमिक जोड्या आपण बिंदू स्थापायचे आहेत. 0 वजा 2 0 वजा 2, वाय अक्षावरचे वजा 2, 0 गैरहजर आहे एक्स अक्ष, 0 वजा 2 इथं वाय अक्षावर आहे, खाली एक्स अक्षाच्या. त्यानंतर 2 4 पहिल्या चरणामध्ये 2 4. ओके. त्यानंतर वजा 1 वजा 5, एक्स अक्षावर वजा 1, वाय अक्षावर वजा 5, वजा 1 वजा 5. तिसरं चरण 3 7 पहिल्या चरणात 3 7 3 7 2 4. या ठिकाणी 0 वजा 2 आणि 3 7 हे बिंदू आपण पुन्हा एकदा 0 वजा 2 इथला बिंदू आहे, 2 4 हा बिंदू आहे, वजा 1 वजा 5 आणि 3 आणि 7 हे बिंदू क्रमाने जोडले तर 3 एक्स वजा वाय बरोबर 2च आपल्याला आलेख मिळतो. आपण X O X dash Y O Y dash हे अक्ष काढलेले आहेत. दोन्ही अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर 2 एक्स वजा वाय बरोबर 3साठी 0 वजा 3 0 वजा 3 या ठिकाणी वाय अक्षावर 0 वजा 3. त्यानंतर 2 1 2 एक्स अक्षावर 1 वाय अक्षावर म्हणजे 2 1 पहिल्या चरणामध्ये. त्यानंतर वजा 1 वजा 5 तिसऱ्या चरणामध्ये वजा 1 वजा 5, एक्स अक्षावरचा वजा 1 वाय अक्षावरचा वजा 5 आणि वजा 2 वजा 7 वजा 2 वजा 7. ओके, वजा 2 वजा 7.
त्यामुळे या ठिकाणी 0 वजा 3, 0 वजा 3, 2 1 वजा 1 वजा 5 आणि वजा 2 या ठिकाणी वजा 7 हे बिंदू आपण क्रमाने जोडले तर आपल्याला 2x वजा वाय बरोबर 3चा आलेख मिळतो. आणि या दोन आलेखांचा छेद, रेषांचा छेद जिथं मिळतोय त्याचे निर्देशक एक्ससाठी वजा 1 आहे, वायसाठी वजा 1 आहे, वजा 5 आहे. एक्ससाठी वजा 1, वायसाठी वजा 5, त्यामुळे वजा 1 वजा 5 हे छेदनबिंदूचे निर्देशक आहेत. त्यामुळे उकल एक्स वाय बरोबर वजा 1 वजा 5. ओके. पाचवा आहे 3x वजा 4y बरोबर वजा 7 आणि 5x वजा 2y बरोबर 0. क्रमित जोड्या मिळवताना या ठिकाणी 3x वजा 4y बरोबर वजा 7, या ठिकाणी वाय बरोबर पहिल्यांदा हा 3x पलीकडे गेलेला आहे, 3x वजा 3x वजा 7, पण या ठिकाणी वजा 4y राहणार आहे मागं, त्यामुळं सर्व चिन्ह बदलण्यासाठी वजा 3xचा अधिक आणि वजा 7चा अधिक, त्यामुळे 3x अधिक 7 आणि 4चा वायचा सहगुणक 4 आहे तो पलीकडे भागिले, म्हणजे वजा 4y अशी स्थिती आहे. वजा 4y बरोबर वजा 3x वजा 7, वजा 4y बरोबर वजा 3x वजा 7, चिन्ह बदलली, 4y बरोबर 3x अधिक 7, वाय बरोबर 3x अधिक 7 हा भागिले 4. ओके. अशा पद्धतीने एक्सची किंमत 1 घेतली तर 3 1 3, 7 आणि 3 10 भागिले 4 2.5. एक्सची किंमत 3 घेतली, 3 त्रिक 9 7 16, 4 चौक 16 भागिले 4 आहे. एक्सच्या किमतीला 3 न गुणून 7 मिळून भागिले 4 करायचं आहे. एक्सची किंमत वजा घेतली, 3 1 3 वजा 3, 7 3 गेले 4, 4 भागिले 4 1. एक्सची किंमत 5 घेतली, 5 एक 15 7 22, 22 भागिले 4 5.5. क्रमिक जोड्या 1 2.5 3 4 वजा 1 1 आणि 5 5.5. ओके, 5 आणि 5.5. 5x वजा 2 बरोबर 0. अशाच पद्धतीनं वजा 2y वजा 2y बरोबर 5x पलीकडे गेले, वजा 5x वजा वजा गेले चिन्ह, त्यामुळे वाय बरोबर हे 2 पलीकडे भागिले 5/2 एक्स. एक्सची किंमत 0 घेतली, वायची किंमत 0, एक्सची किंमत 1 घेतली, त्यामुळे 5 भागिले 2 अडीच. एक्सची किंमत 2 घेतली, 5 2 10 भागिले 2 5. एक्सची किंमत वजा 2 घेतली, 5 2 वजा 10, वजा 10 भागिले 2 वजा 5, 0 0 1 2.5 2 5 आणि वजा 2 5 ही क्रमिक जोडे. ओके, आलेख याचा काढायचा आहे 1 आणि एक 3x वजा 4 वाय बरोबर 7 साठी पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत 1 आहे, 1 आणि 2.5, एक्स अक्षावरचा 1 आणि 2 आणि 3च्या मध्ये अडीच, ओके, 1 आणि अडीच. त्यानंतर 3 4, एक्स अक्षावरचा 3, वाय अक्षावर 4, 3 4, ओके. त्यानंतर वजा 1 1, एक्स अक्षावरचा वजा 1, वाय अक्षावरचा 1, वजा 1 1 आणि शेवटी 5, 5.5. पहिल्या क्षणात 5 आणि 5 आणि 6च्या मध्ये 5.5, 5, 5.5, त्यानंतर वजा 1 1, त्यानंतर 3 4, त्यानंतर 1 आणि 2.5 हे बिंदू क्रमाने जोडले, आपल्याला एक रेषा मिळते 3x वजा 4 वाय बरोबर वजा 7. त्यानंतर 0 0 आरंभबिंदू आहे, 1 आणि 2.5, 1 आणि 2.5 हा छेदनबिंदू आहे इथं, 1 2.5. त्यानंतर 2 5, एक्स अक्षराचा 2, वाय अक्षराचा 5, 2 5 आणि वजा 2 वजा 5, एक्स अक्षराचा वजा 2, वाय अक्षराचा वजा 5, वजा 2 वजा 5 म्हणजे 0 0 1 आणि 2.5, 2 आणि 5, वजा 2 आणि वजा 5 ही आलेख रेषा जोडल्यानंतर आपल्याला 5x वजा 2 वाय बरोबर 0चा आलेख मिळतो आणि दोघांचा छेदनबिंदू या ठिकाणी 1 आणि 2.5 म्हणजे छेदनबिंदूचे निर्देशक एक्स वाय म्हणजेच 1 आणि 2.5 म्हणजेच उकल एक्स वाय बरोबर 1 स्वल्पविराम 2.5, एक्स बरोबर 1 आणि वाय बरोबर 2.5. ओके, सहावं स्टार केलेलं आहे 2x वजा 3 वाय बरोबर 4 आणि 3 वाय वजा एक्स बरोबर 4. पाहूया या ठिकाणी 2x वजा 3 वाय बरोबर 4 सोप्या रूपात मांडलेलं आहे. हे 2x पलीकडे गेले, वजा 2x होणार आहेत, अधिक 4 आहेत तसंच म्हणजे वजा 2x अधिक 4, पण या वजा 3 वायमुळे चिन्ह बदलले की या दोघा चिन्ह 2x वजा 2x अधिक 2x वजा 4चा अधिक, अधिक 4चा वजा 4, 2x वजा 4 आणि भागिले गुणिले 3 आहे ते भागिले 2x वजा 4 भागिले 3 हे सोपं रूप आहे 2x वजा 3 वाय बरोबर 4 साठीचं. यात किमती घालणं सोपं आहे. एक्सची किंमत 2 ठेवली, एक्सची किंमत अशीच घ्यायची, एक्सच्या किमतीला 2 न गुणून त्यामधून वजा 4 मिळवू, वजा 4 मिळवून येणारी जी वजाबाकी आहे त्याला 3 न भागायला पाहिजे. म्हणून एक्सची किंमत 2 घेतली, बे 2 4, 4 वजा 4 0 भागिले 3 0. एक्सची किंमत 5 घेतली, 5 2 10, 10 वजा 4 6 भागिले 3 2. एक्सची किंमत वजा 1 घेतली, बे एक बे वजा 1 वजा 4 वजा 6 भागिले 3, 3 2 6. एक्सची किंमत वजा 4 घेतली, 4 2 8, वजा 8 वजा 4 वजा 12 भागिले 3 वजा 4. त्यामुळे क्रमिक जोड्या 0 3, क्रमिक जोड्या 2 0 5 2 वजा 1 वजा 2 आणि वजा 4 4. या ठिकाणी 3 वाय वजा एक्स बरोबर 4.
या ठिकाणी सोप्या रूपामध्ये मांडायचं आहे. तीन वाय बरोबर वजा एक्स पलीकडे गेले, अधिक एक्स अधिक चार, वाय बरोबर तीन गुणिले पलीकडे भागिले एक्स अधिक चार भागिले तीन, म्हणजे एक्स अधिक चार भागिले तीन. एक्सची किंमत शून्य घेतली, एक्सची किंमत दोन घेतली का तर चार दोन सहा भागिले तीन, दोन सहाला भाग जातो तीन. एक्सची किंमत पाच घेतली, पाच आणि चार नऊ भागिले तीन, तीन त्रिक नऊ. एक्सची किंमत वजा चार घेतली, वजा चार अधिक चार शून्य भागिले तीन शून्य. एक्सची किंमत वजा सात घेतली, वजा सात अधिक चार वजा चार भागिले एक्सची किंमत वजा सात अधिक चार वजा तीन, वजा तीन भागिले तीन वजा एक. क्रमी जोड्या दोन दोन पाच तीन वजा चार शून्य आणि वजा सात वजा एक. ओके, अशा पद्धतीने ह्या क्रमी जोड्या पहिल्या दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चारसाठी दोन शून्य दोन शून्य म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक्स अक्ष वाय गैरहजर आहे. त्यानंतर पाच दोन पाच एक्स अक्षावरचा दोन वाय अक्षावरचा पाच दोन. त्यानंतर वजा एक वजा दोन, एक्स अक्षावरचा वजा एक वाय अक्षावरचा वजा दोन, तिसऱ्या चरणात वजा एक वजा दोन आणि वजा चार वजा चार वजा चार वजा चार तिसऱ्या चरणात वजा चार वजा चार वजा एक वजा दोन पाच दोन आणि या ठिकाणी दोन शून्य हे क्रमाने जोडले बिंदू तर या ठिकाणी आपल्याला दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चारचा आलेख मिळतो. ओके, त्यानंतर तीन वाय वजा एक्स बरोबर चार, पहिला आहे दोन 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 पहिल्या चरणामध्ये, त्यानंतर पाच तीन पाच तीन पहिल्या चरणामध्ये. ओके, पाच एक्स अक्षावरचा तीन वाय अक्षावरचा शून्य वजा चार वाय अक्षावरती शून्य वजा चार. ओके, सो सॉरी वजा चार शून्य वजा चार शून्य म्हणजे एक्स अक्षावर वजा चार शून्य आणि वजा सात वजा एक तिसऱ्या चरणामध्ये वजा सात वजा एक वजा सात वजा एक वजा चार शून्य, त्यानंतर पाच तीन, त्यानंतर दोन दोन. या ठिकाणी सर्व बिंदू 1 2 3 4 क्रमाने जोडले तर आपल्याला तीन वाय वजा एक्स बरोबर चारचा आलेख हा मिळतो आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर चार आणि तीन वाय वजा एक्स बरोबर चार यांचा छेदनबिंदू जो मिळतो इथं त्याचे निर्देशक आहेत 8 आणि 4, त्यामुळे छेदनबिंदूचे निर्देशक 8 4, उकल एक्स वाय बरोबर 8 4. ओके, एक्स बरोबर 8 आणि वाय बरोबर 4. ओके, इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनीही या ठिकाणी एक्स अधिक व x plus 5, x plus y is equal to 5, x plus y is equal to 5साठी x 0, y 5, x 2, y 3, x 4, y 1, x minus 1, y 6, x minus 2, y 7. Here x minus y is equal to 3, x 0, y minus 3, x 1, y is equal to minus 2, x 2, y minus 1, x minus 2, y minus 5. Here four ordered pair, here four ordered pair. Plotting this on graph paper, we get this two lines, x minus y is equal to 3 and x plus y is equal to 5, intersection, point of intersection 4 1. This is the solution. Okay. Then for x plus y is equal to 0, next example third, x plus y is equal to 0, x 0, y 0, x2, y minus 2, 2 minus 2 0, x3, y minus 3, 3 minus 3 0, x minus 1, y plus 1, minus 1 plus 1 0, minus 2 plus 2 0. Here 2x minus y is equal to 9. Here y is equal to 2x minus 9, x 0, y minus 9, x2, y minus 5, x3 minus 3, x4, y minus 1, x5, y 1. Okay, plotting this. Okay, plotting these points 0 0 2 minus 1 3 minus 3 minus 1 1, we get x plus y is equal to 0. This line 2x minus y is equal to 9. Okay, plotting these points. Point of intersection is here 3 minus 3. This is the solution of this graph. Okay, then 3x minus y. This is fourth example. 3x minus y is equal to 2, y is equal to 3x minus 2. This is simplification of this. X 0, y minus 2, x 2, 3 into 2 6 minus 2 4, x minus 1, here y minus 5, x minus 2 minus 3 into 3 into minus 2 minus 6, minus 6 minus 2 minus 8, minus 2 8, minus 1 5, 2 4, 0 minus 2. 4 order pairs. Plotting on graph, we get 3x minus y is equal to 2, this graph. Then 2x minus y is equal to 3, y is equal to 2x minus 3. This is simplification of this equation. Y 0, x 0, y minus 3, x2 into 4, x2, 2 into 2 4 minus 3 1, 2 x is equal to minus 2, 2 minus 2 4, 4 minus 3 minus 7, minus 4 minus 3 minus 7, x3 3 into 2 6 minus 3 3. Okay, 0 minus 3 2 1 minus 2 7 minus 2 minus 7 3 3. Plotting this four ordered pair on graph, we get 2x Minus y is equal to 3. This graph. Point of intersection is here. The point of intersection is here. The coordinates of point of intersection minus 1 5 minus 1 minus 5. This is the solution of this graph. Okay. Fifth example, 3x minus 4y is equal to minus 7. Simplification of this equation, y is equal to 3x plus 7 upon 4. Value of x is 3, 3 into 1 3, 3 plus 7 10 upon 4 2.5. Value of x 3, 3 into 3 9 plus 7 16 minus 4 4. Value of x minus 1, 3 into minus 1 minus 3 plus 7 4 upon 4 1. Value of x is 5, 5 into 3 15 plus 7 22 upon 4 5.5. Okay, 1 2.5 3 4 minus 1 1 5 5.5 5.5. Plotting these four ordered pair, we get 3x minus 4y is equal to minus 7, this graph. Okay, then 5x minus 2y is equal to 0. That means simplification of this, y is equal to 5 upon 2x, x 0, y 0, x1 5 upon 2 2.5, x2 5 into 2 10 upon 2 5, x minus 2 minus 10, 5 into minus 2 minus 10 upon 2 minus 5, 1 2.5 2 5 minus 2 minus 5 0 0 4 point of here ordered pair. Plotting this on graph paper, we get 5x minus 2y is equal to 0, this graph. The point of intersection is here. Okay, the coordinates of point of intersection 1 1 2.5. Okay, the solution is xy is equal to 1 comma 2.5. Sixth example, 2x minus 3y is equal to 4. Simplification of this, y is equal to 2x minus 4 upon 3, x 2, 2 into 2 4 up minus 4 0 upon 3 0, x value of x is 5, 5 into 2 10 minus 4, 10 minus 4 6 upon 3 2, value of x minus 1 2 minus 1 minus 2 minus 4 minus 6 upon 3 minus 2, value of x minus 4 minus 4 into 2 minus 8 minus 4 minus 12 upon 3 minus 4, 2 0 5 2 minus 1 minus 2 minus 4 minus 4. Plotting this four ordered pair, we get 2x minus 3y is equal to 4, this graph. Okay.
Then 3y minus x is equal to 4. Simplification of this equation, y is equal to x plus 4 upon 3, value of x 2, 4 plus 2 6 upon 3 2, value of x 5, 5 plus 4 9 upon 3 3, value of x 4 minus 4 minus 4 plus 4 0 upon 3 0, value of x minus 7 minus 7 plus 3 minus 3 minus 3 upon 3 minus 1, 2 2 5 3 minus 4 0 minus 7 minus 1. Plotting this four ordered pair, we get the graph 3y minus x is equal to 4. Okay, the point of intersection is here. The coordinates of point of intersection 8 4. Here solution of this equation xy is equal to 8 4. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि सराव संच 1.2 हा अत्यंत महत्त्वाचा आलेख काढण्याचा आहे, परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. आपण सराव करावा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांनाही सहकार्य करावं. धन्यवाद.